आदत गटात अ, एक झालेले पहिले दोन गट झालेले आहेत. तो दोन गटातला पहिला जो गट सुटला त्याच्यामध्ये एक झालेली ही गाडी. तो आता बैल मालक आणि सगळे ब- बैलप्रेमी आहेत तिथं आपल्यासोबत. बघूया कोण आहे. गाडी को गाडी कोणाची आहे?
गाडी महेश मेजर कांचनपूर.
महेश मेजर कांचनपूर. कुठलं हे बैल?
एम टी पाहिजे.
हां, एम टी पाहिजे. आणि तो पैऱ्याचा बैल
संतोष दुधाळ.
संतोष दुधाळ अनिकेत खोत. हे बैलाचं नाव स्टार होशा. ही गाडी आज आदत गटात एक झालेली आहे. गाडीवान कोण होतं?
सिद्धवाड्याचा बापू.
ठीक आहे. तो बघा, हा बैल ग्रुप आहे इथे सोबत. ही एक झालेली गाडी. आदत गटात अ, पहिल्या गटात दोन झालेली गाडी. गाडी कोणाची? गाडी कोणाची? मालक
संजू
संजू आगळगाव. गाडीवान. आदत दुसऱ्या गटात दोन झालेली गाडी. बैल मालकाचं नाव बाळू नाईक. आणि पैऱ्याला बैल निखिल पाचोरे. आणि गाडीवान कोण होतं? संजय अण्णा आगळगाव. ही गाडी दोन झालेली आहे ब गटात पहिल्या द आदत गटात पहिल्या गटात. अ, आदत गटात पहिल्या गटात तीन झालेली गाडी. गाडी कोणाची आहे? गाडीवान गाडीवान विशाल भिसे. आदत गटात दुसऱ्या गटात एक झालेली गाडी. गाडी कोणाची आहे?
गाडी प्रशांत चौले अवधूत आणि अवधूत चौले निर्ली.
बरं, गाडीवान कोण होतं? कर्नाळ बंड्या. महेश शेडके कर्नाळ. आणि या गाडीवान कोण होतं?
बंडा खिलारे.
बंडाभाऊ गेला रे. गाडी एक झाली, सुट्टी झाली काय? सुट्टी एक झालेली गाडी ही. आदत गटात दुसऱ्या गटात आज नंबर झालेली दोन झालेली गाडी. गाडी को गाडी कोणाची आहे?
रवी म्हणले रवी म्हणले.
रवी म्हणले मुडशिंगे. आणि हा बैल
अमोल.
गाडीवान कोण होतं? बरं, पहिलं याच्या आधी ही पळल्या काय जोडणार काय पहिल्यांदा? कुठल्या मैदानाला पळल्या?
हरलेला पडले.
हलक्या मैदानाला पळलेल्या आहे. गाडी कशी चांगली पडली काय? आणि या बैल ग्रुपचे सगळे कार्यकर्ते इथं आहेत. गाडी दोन झालेली आहे. बेनाडी माळात गाडी दोन होणं आणि नंबर करणं गाडी अतिशय मोठी गोष्ट आहे. ह्या बा ह्या माळात ती बैलांचा कस कसा बैल पळतो आणि काय पळतो ते सगळं संपूर्ण कळतं या माळात. बेनाडे माळात आदत गटात दुसऱ्या गटात तीन झालेली गाडी. हे गाडी कोणाची? गाडी कोणाची?
प्रतीक देसाई हलसवडे.
प्रतीक देसाई अलचोडे. बैलाचं नाव गुलब्या.
गुलब्या.
आणि पहिल्याचा बैल हो
पैऱ्याचं बैल.
पक्षा. मालकांचं नाव? मालकांचं नाव गुंडू पाटील. गाडीवान कोण होतं?
तुकाराम मुलगे.
तुकाराम मुलगे. बेनाडे माळात ती दुसऱ्या गटात आदत गटात तीन झालेली गाडी आहे.